मित्रांनो, जय शिवराय. आणि सगळ्यांनाच उत्सुकता लागली होती. सकाळी एक मुलाखत टाकली, त्या मुलाखतीच्या माध्यमातून बऱ्याच लोकांना हिंट मिळाली की राजाचा कुठेतरी व्यवहार झाला आणि तीच मुलाखत करण्यासाठी आपण तळेगावला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील फुलंब्री तालुक्यात असणारं तळेगाव एक छोटंसं गाव आहे आणि याच तळेगावच्या मातीमध्ये पहिलं घडत आहे. नेहमी आपण मुलाखती घेतो आहे. बरेच बैल या ठिकाणाहून खरेदी विक्री होत आहे आणि आता मागे चिमण्याची विक्री झाली, त्याच्यानंतर आता आज विक्रमी विक्री राजाची झाली. किती विक्री झाली, काय व्यवहार झाला, कसा झाला, कोणी केला, कधी झाला, या सगळ्या गोष्टी आपण शाकीर भाईला विचारणार आहे. पण त्याच्या अगोदर सांगायचं म्हटलं तर आज खरंच कुठेतरी पुन्हा एकदा मराठवाड्यामध्ये गरिबाच्या दावणीला कुठेतरी न्याय मिळाला असं म्हणता येईल. आणि आज ज्या पद्धतीने राजाची खरेदी विक्री झाली, ती खरेदी विक्री ऐकून नक्कीच सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटेल आणि बऱ्याच लोकांच्या मनात येईल की आपणही एखादा नंदी बैल तयार करावा आणि त्या बैलाला कुठेतरी घडवावं, त्याची विक्री पण चांगली झाली पाहिजे. या उद्दिष्टानं लोक त्या क्षेत्रात काम करतील आणि नक्कीच करायला पाहिजे, बैल घडवला पाहिजे, वेळेवर त्याची खरेदी विक्री झाली पाहिजे, या मताचा मी तरी आहे. आपल्यासोबत तिघही भावंड आहे. जे तिघं भावंड त्या व्यवहारात होते, शाकीरभाई, जाकीरभाई आणि नवाबभाई, तिघं भावंड आहे. चर्चा करूया. प्रथमतः नवाबभाई, काय काय सांगाल, आनंद सांगा, ते माईक होत्या.
आनंद म्हणजे आता आनंद बी आहे, थोडा दुःख बी वाटत जरा.
दुःख काय वाटायचं आता व्यवहार तर विचारू त्यांना, पण एक मोठ्या भावाच्या नात्याने पहिले तुम्ही मान मिळवला.
मान म्हणजे आता कसं थोडं आपलं हे नाही जरा कंडिशन बरोबर, त्यामुळं समजा एवढा नांदाला आपण पुरू शकत नाही, त्या हिशोबानं हे पाऊल उचललं आपण.
पहिले chimnya जेव्हा विकला, chimnya विकला त्यावेळेस आपण मुलाखत केली, त्यात तुम्ही सांगितलं की धमक्या मिळत होत्या, तिकडं त्रास होत होता, पायऱ्याच्या अडचणी, या सगळ्या गोष्टी येत होत्या, म्हणून चिमण्याचा व्यवहार झाला होता.
थोडी तकलीफ होणारच, कारण आपण समजा बा लोक थोडी तकलीफ देतेच टॉपच्या बैलाला, कोणताही नंदी असू द्या तो थोडा बा कोणालाही असं वाटतं आपल्या बैलात पळायलाच पाहिजे टॉपचा बैल, आणि त्या हिशोबानं लोक थोडी करते डांगडिंग जरा.
महाराष्ट्रात पहिला एकमेव बैल असेल की त्याची विक्रमी विक्री झाली.
रेकॉर्ड ब्रेक विक्री होईल राजाची, कुठलाही नंदी समजा एवढी किंमत झाली नाही
याच्या अगोदर झाला कुठला?
नाही नाही, रेकॉर्ड ब्रेक म्हणजे आतापर्यंत नाही झाली विक्री अशी कोणतीच.
नाही. या सगळ्या व्यवहारात या प्रक्रियेत तुम्ही सोबत होते शाकीर भाईच्या,
हो, सोबतच होतं ना.
कशा शुभेच्छा द्याल, कारण आज दिवाळी पण चालू झालेली आहे, उद्या दिवाळी आहे
दिवाळीची सगळ्या बैलगाडा मालकाला हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून असतील.
आणि दिवाळीनिमित्त त्या मालकांनी पण, म्हणजे त्यांचं नाव आपण सांगूच, पण त्यांनी पण खरेदी केली आणि एक चांगला नंदी त्यांच्या दावणीला गेला.
हो हो, माणसं पण समोरचे लई भारी भेटले आपल्याला, माणूस म्हणजे एक नंबर माणूस आहे ते. राजाच्या यांनी घेतला ना ते पैलवान एक नंबर स्वभावाचे माणसं वाटले आपल्याला, त्यामुळं आपण समजा तो अर्ध्या अर्ध्यात व्यवहार केला.
बर बर. आता मूळ मालक शाकीर भाई आपल्यासोबत आहे, पलीकडून जाकीर भाई आहे. जाकीर भाई आणि शाकीर भाई दोघांच्या चेहऱ्यावर काय कधीही बघा हसूच आहे. शाकीर भाई नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, कसं कसं झालं कसं नाही?
पहिलं तर माझ्याकडून सगळं महाराष्ट्रातलं तमाम बैलगाड्या मालकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद असेल, कारण की महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात राजाची फॅन फॉलोईंग असेल, शाकीर भाईची असेल, शाकीर भाईला मानणारे गाडा मालक असतील, प्रेक्षक असतील, त्या गाडा मालकांना शाकीर भाईकडनं दिवाळीच्या शुभेच्छा आणि तुम्हाला देखील दिवाळीच्या शुभेच्छा तमाम महाराष्ट्रातील गाडा मालकांकडनं तुम्हाला सगळ्या चौघही भावंडांना आणि तुमच्या दावणीला असणाऱ्या बैलांना देखील आणि येणाऱ्या पुसेगाव मैदानात असेल किंवा फॉर्च्युनर मैदानात असेल कुठेतरी या बैलांनी काहीतरी वेगळा विक्रम करावा या पण शुभेच्छा देतो. काय झालं नेमकं, आता चर्चेला सुरुवात करू, कारण की ज्याची आतुरता लोक वाट बघत होते आणि तो अचानक तुम्ही धप्पा दिला.
चर्चा काय नाही, आता बऱ्याच जणांचे विषय झाले याच्या अगोदर पण आपल्याला राजा द्यायचाच नव्हता म्हणजे अख्खा, आणि याच्या अगोदर पण बरेच जणांचा विषय झाला होता, पण आपल्याला अख्खा द्यायचं इच्छाच नव्हती राजाला.
बर बर.
आणि बरेच जण करारचा पण विषय केला, पण मी म्हणलं करार पण केला तर काही गोष्टीची अडचण राहणारच, मग मी म्हणलं थांबूनच घेऊ. त्याच्यानंतर चांगला आता योग जुळून आला.
किती दिवसात झाली ही सगळी प्रक्रिया?
हे आता पैलवानचे बरेच दिवसांना मला फोन चालू होते.
कुठल्या पैलवानच्या, आता नाव सांगा, नाव एक्सपोज करा.
ते पैलवान आहे सौरभ कामठे, आणि त्याची आपली बरेच दिवसांना चर्चा चालू होती, म्हणजे त्यानं बरेच फोन केले
कोणाच्या माध्यमातून झाला?
असे फोनवरच, म्हणजे ते मैदानात पण भेटले होते आपल्याला एक दिवस अगोदर, असे बरेच दिवस झाले मैदानात भेटले होते, पण समजा फोनवर बरेच दिवसांना कॉन्टॅक्ट होता.
अच्छा.
शाकीर भाई तुम्ही कोणता नंदी घ्या, मी किंवा किती पण पैसे लावतो, त्याच्यातला काही विषय नाही, फक्त बैल तुमच्याच पैसे राहणार.
बर बर.
हा, तर मी एक दोन जणाला पण चर्चा केली ती, <clears throat> बरेच बैल मालकांना फोन केले ते, मग काही काही ते जुळून आला नाही योग, मग कोणी जास्त किमती सांगत होते, मग त्या <clears throat> रेंजचे नंदी पण नव्हते, मग त्या हिशोबानं आपण राजाचे ते म्हणे राजाचंच करू म्हणे तुमच्या जर असन तर. आता मग म्या आपले <clears throat> पूर्तीदादा आहे त्याला विषय केला.
बर. पृथ्वीदादा कुटवाड.
हा, पूर्तीदादा कुटवाड, त्याला म्हणलं दादा असा असा विषय आहे, काय करायचं, तुमचेच पाहुणे कोणतरी सासरवाडीचे, हा पुण्यातलेच आहे ते पण, दाताचे <clears throat> नातेवाईकच आहे ते.
बर. दादांचेच नातलग होते. बर बर.
हा, मग दादा म्हणे काही विषय नाही शाकीर भाई माणसं चांगली, पण आपले फोनवरचीच कॉन्टॅक्ट होते, काही येणं जाणं नव्हतं त्याच्या घरी कधीच. मग दादांना म्हणे की उचलू म्हणे आपण पुढचा पाऊल, काही विषय नाही शाकीर भाई.
याच्या अगोदर पण दादा इन्व्हॉल्व झाले होते, मागे पण चर्चा जेव्हा चालू होती पेडगावच्या मैदानाच्या माझ्या मते अगोदरचा विषय, त्यावेळेस चर्चा चालू होती, त्यावेळेस पण पृथ्वीदादा इन्व्हॉल्व झाले होते या गोष्टीत.
हा हा हो हो.
काय पृथ्वीदादा कसे नेमकं एवढे संबंध तुमचे आणि त्यांचे?
पुरते दादा काही नाही, दिलदार मनाचा राजा माणूस आहे ते.
बरं.
हा, कारण ते पण माणसं चांगले विषय.
आज त्या व्यक्तीमुळं आज कुठेतरी तुमच्या घरात इतकी मोठी खरेदी झाली, म्हणजे विक्री झाली तुमची.
हा, काही नाही, आपल्याला काहीतरी समजा या राजाचा विषय तर आता हे वाराचं झालं, याच्या अगोदर पण काही बी समजा चांगलंच दावत होते आपल्याला, शाकीर भाई असं नाही असं करा, तसं नाही तसं करा. आणि पायऱ्याच्या विषयी बरंच चर्चा करते ते आपल्याला, हे नाही हे पायरा करा राजाला.
अच्छा,
त्याचा बी काही एक शब्द समजा आपण एका विचार करून मगच उचले तो.
दादा सांगता. बरं, एक त्यांचा
कंटिन्यू दादाचा साथ असतो आम्हाला समजा कोणत्याही गोष्टीला समजा बा हे असं नाही असं करायचं ते सगळं करीत असते.
हा,
दादाचं बी समजा बा आम्ही काही दादा जे बोलले ते शब्द आम्ही काही खाली पडू देत नाही दादाच ऐकून घेतो.
चिमण्याच्या पण चिमण्या पण खरेदी करण्याच्या तयारीत होते दादा.
हा होते पण कारण काय होतं आपलं आता आम्ही शेटला शाकीरचा शब्द जायला होता, त्यामुळं मग नाहीच म्हणलं आम्ही दादाला.
बरं.
दादा म्हणे बघा जर होत असन काही शेटला आपण आम्ही शेटला काही नफा देऊ आणि घेऊ बैल. पण ते बोललो होतो मी आम्ही शेटला पण, पण ते म्हणे मग आपण नावासाठी बैल घेतला आणि आपल्याला काही बैल द्यायचं नाही. आणि chimnya द्या ना 91 लाख रुपयाला मागितलं होतं हेवर.
पृथ्वीदादाने.
हा हेवर झाल्याच नंतर पण म्हणलं दादा आपला शब्द जायले, आपल्याला ते कामाने करायचे.
बरं.
कारण ते दादाला पण माहीत नव्हता व्यवहार होईल म्हणून.
दादाला समजा बा ते चर्चा माहीत नव्हती, आम्ही गुप्त समजा ठेवलं होतं ते.
हा हा,
दादाला नंतर सगळा विषय सांगितला आम्ही. ते म्हणे मग काही विषय नाही, जाऊ द्या त्यांनाच बैल द्या, ते पण आपले जवळचेच लोक आहे, त्यामुळं मग सगळं क्लिअर झालं ते.
दादान मागितलं तेव्हा विषय केलता मी.
आज किती वय आहे राजाचा? किती वर्षात झाला?
राजा आता दुसरा झालेला आहे.
दुसरा झाला,
हा
समजा 3 वर्षात झाला असेल ते आता.
3 वर्षाचा झाला.
हो.
काय वाटतं शाकीर भाया, आता हे तर सांगितलं तुम्ही तुमच्या संबंधामुळं किंवा त्यांच्या चर्चेतून हा सगळा व्यवहार ठरला, हे किती दिवसात सगळ्या प्रोसेस झाल्या ते सांगा.
हा, हे काही नाही, 2-3 दिवसातच जुळून आलंय सगळं.
अच्छा, रक्कम सांगा आता नेमकं किती रक्कम आणि कसा व्यवहार ठरला.
हा, रक्कम रक्कम काय गुप्तीतच आहे, पण महाराष्ट्रातली टॉपची विक्री आणि खरेदी.
हां, रक्कम सांगून द्या, कारण रक्कम आता बऱ्यापैकी सगळ्यांना
नाही हे पहा
नाही
माहिती आहे.
किती जर लपवलं संदीप भाऊ ती गोष्ट लपत नाही.
तोच विषय.
82 लाख रुपयाचा व्यवहार होईल राजाचा.
बरं,
हो,
म्हणजे
आता
याच्यात समजा 1 रुपया कमी नाही जास्त नाही, आपण ते खोटे धंदे करत बी नाही आणि खोटं बोलायचं बी
आपला
चिमण्याच्या वेळेस पण तुम्ही 64 लाख रुपये तुमच्या तोंडाने खरी खरी किंमत सांगून दिली होती.
नाही आपल्याला. हो, जेवढे होते तेवढेच सांगितले होते आम्ही की त्याला असं खोटं नाटं बोललोच नाही आपण, खोटं बोलायचं पण नाही आपल्याला कोणत्याच गोष्टीत.
हां, आता आता या 82 लाख रुपयात कसं कसं ठरलं नेमकं?
82 लाखात समजा बा ते दोन्हीत बैल अर्धा अर्धा.
अर्धा अर्धा.
हा, 41 लाख रुपये पैलवाननी दिले त्यांना.
बर.
आता अर्धा समजा पैलवानचा बैल आहे तो आणि अर्धा शाकीर भाईचा आहे. दोन्हीच्या नावावर गाडी पळणार ती.
आणि बाकी बक्षीस वगैरे?
बाकी सगळं अर्धा अर्ध, जे बी खाण्यापिण्याचा खर्च आहे, भाडं तोडं ते सगळं अर्धच राहणार.
तो हात मतलब वगैरे.
म्हणजे याच्या पुढे त्यांच्या नावावरती आणि तुमच्या नावावरती शाकीरभाई, जाकीरभाई, बाजी शार्दूल ग्रुप किंवा नवाबभाई हे सगळ्या मंडळींच्या आणि सौरभ शेठच्या, सौरभ शेठ कामटे ना,
हो हो हो
हा
त्यांच्या नावावरती राजा पाळणार.
हो, 24लाच पळणार आहे आता समजा त्यांच्या नावावर राजा.
24च्या महाराष्ट्र केसरी मैदानात.
हो.
हो.
रक्कम कशी मिळाली शाकीरभाई? व्यवहार ज्या दिवशी झाला, व्यवहार किती तारखेला झाला?
रक्कम काही नाही.
मग व्यवहार 19 तारखेला झाला.
हां,
आता आहे ना समजा आज रक्कम पूर्ण केली आपली.
बरं.
हो.
त्या दिवशी कशी प्रोसेस झाली?
त्या दिवशी समजा व्यवहार झाला होता तेव्हा 2 लाख रुपये दिले होते कॅश, बाकीचे आता ऑनलाईन केले त्यांनी.
अच्छा, बरं. म्हणजे सगळी रक्कम वन टाईम तुम्हाला
एकदम एक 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 रुपया भेटला आपल्याला, काही अडचण नाही.
नाही, सगळी रक्कम पुरे एक टायमिंगला दिली त्यांना रक्कम, असं काही विषय.
जे शब्द दिल होता त्या शब्दाला त्यांना समजा शब्द पाळला आणि काही मागं पुढं झालं नाही त्याच्यात.
बैल म्हणजे न नेता बैल तुमच्याकडेच आहे अजून.
हो,
बैलीतच राहणार ते.
महाराष्ट्रातला दुसरा मालक असेल की त्याला पूर्ण रक्कम भेटली आणि तरी पण बैल त्याच्या धावणीलाच आहे.
बैलीतच राहणार. हा हा.
लोकांना विश्वास आहे ना, आपण समजा बघा लोक काय आहे काय नाही असं त्या हिशोबाने लोकांचा भरपूर मोठा विश्वास आहे आपल्यावर.
हां हां हां.
आणि ते आपल्याला खोटे कामं करायचे बी नाही. कोणा समजा बा पैसे बी घेतले तर त्यांना फळ मिळवून द्यायचं आपलं काम आहे.
हम्म, हम्म. बरं.
आता आपण
त्यांनी त्यांच्या पप्पाच्या नावासाठी बैल घेतला तो. ते म्हणे फक्त आम्हाला
आम्ही शेटकून बी 64 लाख रुपये घेतले, त्यांना पण भरपूर तेवढ्या पैशाचा नाव पण करून दिलं आपण बैलाचं.
हम्म. पण
पहिलवानचं म्हणणं होतं बा माझ्या पप्पाचं नाव झालं पाहिजे, त्या हिशोबानं मला तर गण वाटत होतं मला फॉर्च्युनर घ्यायची म्हणे आता दिवाळीच्या याच्यावर, पण मला पप्पाचं नाव कुठंतरी वर करायचं आहे, त्यामुळं मी एवढे पैसे टाकू राहिलो.
अच्छा अच्छा. हम्म. कुठले ते राहणार प्रॉपर?
ते पुण्याचेच आहे.
पुण्याचेच.
पुण्याला आजूबाजूला कोणतं गाव आहे ते नाही सांगता येणार मला, पण बा पुण्याचेच आहे ते. आपले दादाचे सासरवाडीचे लोक आहेत. हो.
जाकीर भाई पण आपल्यासोबत आहे. आता मेन सगळी मेहनत जर म्हटलं राजासाठी तर जाकीर भाईची. जाकीर भाई, काय सांगाल आज?
बोला ना.
म्हणजे तुम्हाला ती जाणीव होणार नाही कारण बैल तुमच्याकडेच आहे, विक्री जरी झाला.
बैल आपला घरच्या गतच आहे आता, ती व्यक्ती बी आपल्या घरच्या गत आहे, त्यामुळं आपण बैलाचा व्यवहार अर्धा अर्धा केला, नाही तर ते लोक आपल्याला नसते पटले तर आपण पण निम्म्यात व्यवहार नसता केला.
हां हां.
तर त्याला दिला असता. पण ते लोक पण चांगले, त्या हिशोबानं व्यवहार अर्धे पर्यंत झाला.
ते फोनवर भरपूर चर्चा चालू होती, पण समोर समोर माणूस भेटला ना, एका मिनिटात जाणव होती माणसाची, कोणता माणूस कसा आहे.
हा. हो,
हम्म, हम्म.
आपल्याला माणसाचा स्वभाव पटला त्या
ते पण
हम्म.
त्या हिशोबानं अर्ध्या अर्ध्या व्यवहार केला आपण.
हो चांगले व्यक्ती आणि असे व्यवहाराचं बोललेच नाही.
तर आपण बी बऱ्याच जणांना चर्चा केली ती, सगळे म्हणे काही नाही, एक नंबर माणसं आहे, त्या माणसाऐकून काही
हम्म.
दादाच्या म्हणल्याच्या हिशोबानं आम्ही व्यवहार केला.
अडचण येणार नाही तुम्हाला.
ते दादा म्हणे काहीच
पृथ्वीदादाच्या.
मेन
अडचण येणार नाही, माणसं जसे मी सांगतो तसं जर काम नाही झालं तर मग मला बोलायचं.
हम्म. हम्म. हां हां.
दादांना सांगितलं होतं आम्हाला एकदम काहीच म्हणजे कोणत्याच गोष्टीची अडचण येणार नाही म्हणतो मला.
हम्म, हम्म.
आज दादा
दादानी अमोल दादा गायकवाड त्याच्या दोन्हीच्या हिशोबानात झालं सगळं.
हा दोन्ही ना समजा आम्हाला त्याने समजा बा
त्यांच्या दोन्हीच्या हस्ते व्यवहार पूर्ण झाला.
व्यवहार पूर्ण.
क्लिअर झाला त्यावर.
मी पुन्हा पुन्हा एकदा जाकीर भाईकडे जातो, कारण की जो मागचा 2 महिन्याचा बॅड पॅच होता राजासाठी, त्याची तब्येत ज्या पद्धतीने खराब होती, तर त्या 2 महिन्यात जो प्रसंग तुमच्यावर आला, ज्या टीका झाल्या, टिप्पण्या झाल्या महाराष्ट्रभरातून लोकांनी केल्या,
काय अशी
आता आता सगळ्या आमच्या जोडीदाराची मित्राची साथ होती, त्या मेहनतीनं आपल्याला कुठंतरी यश मिळालं.
त्याच्यानंतर हा व्यवहार झाला. हम्म. हम्म.
साऱ्यानं मेहनत घेतली, पवनी फेरे ते वगैरे, त्या हिशोबानं बैल पूर्णपणे ओके झाला आणि बैलानं चांगलं पहिल्याच गत कमबॅक केलं पुन्हा.
हम्म. हम्म. पण एखादा बैल 2 महिने बांधू नये कुठल्याच मैदानात नाही, आणि 2 महिन्यानंतर अचानक मैदानात येतो, एक नंबर करतो आणि एक नंबर करून त्याची लगेच इतक्या मोठ्या रकमेत विक्रमी विक्री होती. म्हणजे महाराष्ट्रभरातील जनतेला आज कळालं असेल की बैलाची रक्कम किती लागू शकते. आता बऱ्याच लोकांना तोंडात बोटं घालतील की इतकी मोठी रक्कम, आणि पहिल्यांदा असं झालं असेल इतिहासात.
हो, तर राजाची.
इतिहासच झाला राजाचं म्हणणं, तेवढी रक्कम टॉप 10 झाली.
हो.
रक्कमचा इतिहास झाला राजाचा आणि त्याचा पळण्याचा इतिहास आहे.
बरं.
हो.
कारण त्यांना
असा कोणताच नंदी नाही एक आदत वयामध्ये एवढं नाव गाजवलं त्यानं.
पहिल्याच मैदानात इतिहास केलता.
आता तरी राजाची तब्येत मोठी होईल, पण पहिला एवढा बारीक होता, असं बोकड्यासारखाच वासरू होता, पण तरी एक नंबर केला त्यांना सगळे
हम्म, हम्म. हम्म. बर.
हा,
टॉपचे नंदी असताना.
हम्म, हम्म.
तर वडगाव हेलीची व्हिडिओ बघा तुम्ही,
बर.
लय लहान आहे, बारीक आहे वासरू.
किती छोटा आहे राजा. ते
आता ज्या ज्या दिवशी व्यवहार झाला शाकीर भाई मागे, ज्या दिवशी व्यवहार झाला त्या दिवशी काय काय झालं, कसं कसं तुम्ही इथून किती जण गेले, किती लोक गेले ते?
आम्ही आता ना आम्ही होते, जोडीदार होते आपले, चौघ
हम्म.
चौघ जण गेलो होतो आम्ही.
जणच गेलतो आम्ही.
बर.
काय म्हणे दादा म्हणे या म्हणे, काही विषय नाही.
पृथ्वीदादा व्यवहारात होते.
हा दादा,
दादा असल्यामुळं काही आपल्याला समजा बा कोणत्याच गोष्टीची अडचण येणार बी नाही आणि आली बी नाही आपल्याला आजपर्यंत.
हां. बर.
दादा म्हणे फक्त तुम्ही येऊन जा, दादाच पुढं आपण शब्द बोललो नाही.
हम्म.
आपल्याला मस्त कोटीभर रुपये लागत होते, पण दादा म्हणे नाही, माझा शब्द गेला एवढ्याला आणि तुम्हाला बैल द्यावा लागतो.
हम्म, हम्म.
आम्ही एक शब्द बी दादाच्या पुढं आम्ही बोललो नाही.
कारण व्यवहार बी संदीप भाऊ, व्यवहार बी असा झाला ना.
अमोल दादा, आपले पृथ्वीराज खुटवड दादा, हे दोन्ही पण यांचं आम्ही ऐकलं.
हम्म, हम्म. आता आपण आहे ना आज म्हणजे खरेदी विक्रीच्या व्यवहारात पहिल्यांदा असा विषय होत असेल की एखाद्या व्यक्तीला व्हिडिओ कॉल करतोय, पृथ्वीदादाला व्हिडिओ कॉल करू, कारण की ह्या सगळ्या घटनेमागं ती व्यक्ती होती आणि त्यांना फोन करायचं कारण की ती मुलाखत ते असताना करायची होती.
हो. मुलाखत घेऊ दादाची पण आपण एखाद्या मैदानात, 24च्या मैदानात बोलू दादाला. तिथं चांगल्या पद्धतीनं मुलाखत घेऊ.
बरं. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
प्रथम तुमचंही अभिनंदन, कारण की शाकीर बहीण तुम्ही काय एकच म्हणावं लागेल.
एकच एकच आहे.
मी बघतोय अगोदरपासून तुमच्या संपर्कात आहे. अगोदरही राजाचा व्यवहार ज्यावेळेस होत होता त्यावेळेस तुम्ही इन्व्हॉल्व होता आणि आज पण इतकी मोठी विक्रमी रक्कम त्याची आज कुठेतरी राजाला मिळवून दिली, शाकीर भाईला मिळवून दिली आणि एक वेगळा मान त्याला मिळवून दिला राजाला. त्याच्या मागं तुमचा हात आहे सगळ्यात मोठा.
नाही काय नाही, ते नशिबात होतं, मालकाच्या बी नशिबात होतं, त्यांच्या बी नशिबात, वस्तूचं पण नशीब होतं मालकासाठी, दोन्ही पण.
हां हां. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे हे घडलं. आपण काय निमित्त असतो या गोष्टीसाठी.
पण मग काय होतं दादा, चर्चा याच्यामुळं वाढली की राजा 2 महिने बांधून होता, अचानक आला, मैदान केलं, एक नंबर केला आणि अचानक इतकी मोठी रक्कम, रक्कम छोटी नाही ना, रक्कम मोठी.
नाही, काय झालं होतं, पहिल्यापासून चाललेलं नाही का, घ्यायचं घ्यायचं, फक्त एकदा बारीला बैल लागला की घेऊ म्हणलं.
हां हां. बर. हां हां.
मग त्या दिवशी ह्याला काटापूरला चांगला पळाला, त्याच्यानंतर किकलीला पण चांगला पळाला, खाली थोडी गाडी अंगावर आली म्हणून राहिलं, पण आपल्याला कळतं ना बैल लागलाय पळायला.
बर. हम्म, हम्म. बरोबर. कसं झालं दादा तरी? एक शाकीर भाई, नवाब भाई सगळेजण सोबत आहे, जाकीर भाई आहे, मंडळी आलेली बाहेरची आणि सगळ्यात मोठा हात तुमचा आहे या सगळ्या घटनेमागं जे घडलं त्याच्या मागं.
रेकॉर्ड ब्रेक झालं एवढंच सांगतो, बाकी काय नाही बोलणार.
बर.
दादा मी ओपन करून दिलं.
नाही नाही, काय अडचण नाही, पण रेकॉर्ड ब्रेक झाले ह्याच्यात काही
हा.
रेकॉर्ड
खोटं नाही, आपल्याकडे सगळे ट्रान्झॅक्शन आहेत.
नक्कीच नक्कीच. तुमची मुलाखत या संपूर्ण गोष्टीवर, खरेदी विक्रीवर तुमची मुलाखत बघायला प्रेक्षकांना नक्कीच आवडेल, कारण की एक यशस्वी उद्योजक आणि यशस्वी गाडा मालक तुम्ही आहे. मानाचे खिल्लार बैल तुमच्या दावणीला आहे. आपण अगोदर मुलाखत केली, पण आज राजाच्या खरेदीविषयी ती मुलाखत बघणं प्रेक्षकांना उत्सुकतेचं असेल. नक्कीच दादा ती मुलाखत आपण लवकर करू.
हो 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 हो. सँडी भाऊ, ते मालकांना पण लाईनवर घेऊ.
हां बोला ना.
हा दादा.
आता मूळ मालक पण आलेले, ज्यांनी खरेदी केलं, सौरभ शेठ.
ऐका ना. ओ दादा, मम्मींना घेऊ का आमच्या?
हो. इतिहासात पहिल्या वेळेस झाला असेल. आई नमस्कार. नमस्कार, दिवाळीच्या शुभेच्छा आणि राजा तुम्ही खरेदी केला त्याच्याबद्दलही शुभेच्छा तुम्हाला.
हा.
बोल की, बोल की.
सांगा सांगा, काय सांगाल बैलगाडा क्षेत्रातल्या लोकांना, काय सांगाल? आज इतकी मोठी खरेदी केली तुम्ही.
नाही, आमच्या मालकांसाठी, त्याला नाव वडिलांचं पुढे न्यायचंय, बाकी काय नाही.
नक्कीच नक्कीच, राजा काहीतरी करणार.
त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, मालक त्यांच्या ह्यांच्यासाठी, त्यांच्या मुलांनी वडिलांसाठी हे केलं, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं.
100%. हे शाकीर भाईने अगोदर सांगितलं आणि खरंच आज ते पण जाणीव करून दिली की त्यांना फोर व्हीलर घ्यायची होती, म्हणजे फॉर्च्युनर गाडी घ्यायची होती, ती गाडी कॅन्सल करून आज कुठेतरी वडिलांचं नाव झालं पाहिजे आणि ते नाव होण्यासाठी फक्त बैल खरेदी केला. नक्कीच नक्कीच नक्कीच.
सौरभ दादा घ्या तुम्ही बोला.
दादा
सँडी भाऊ बोला तुम्ही.
दादा अभिनंदन, अभिनंदन दादा प्रथम तुमचं.
पैलवान, एवढा आनंदाचा क्षण आहे, नका रडू. आपण नाव पुढे नेणारच आहे शाखा. आपण याचे आनंद अश्रू आपले आले पाहिजे.
दादा, आज महाराष्ट्र तुमच्या इतक्या मोठ्या विक्रमी खरेदी विक्रीला बघणार आहे आणि तुमच्या या आनंदाच्या क्षणात संपूर्ण महाराष्ट्रातील गाडा मालक असेल, त्या राजाचे फॅन फॉलोअर असेल, त्याचे हितचिंतक असेल, सगळा कुटुंब त्याच्या तुमच्यासोबत आहे आणि राजाने जशी ही दावण आजपर्यंत चालू ठेवली तसं इथून पुढेही ठेवणार.
पैलवान वर बघा, चला नका रडू.
मित्रांनो, भावनिक क्षण आहे आणि भावनिक क्षण याच्यासाठी की सौरभ शेटनी फक्त वडिलांच्या नावासाठी हा राजाची खरेदी केलेली आणि आज त्यांच्या डोळ्यात अश्रू आहे.
वडिलांच्या नावासाठी केले त्यांनी.
म्हणजे गाडा मालक काय असतो आणि बैल खरेदी करणाऱ्याच्या घरात काय प्रसंग असतो त्याची खऱ्या अर्थाने जाणीव झाली. दादा अभिनंदन तुमचं, अभिनंदन सौरभ दादा.
सौरभ दादा 2 मिनिटं फक्त बोला. सौरभ दादा, सौरभ दादा 2 मिनिटं प्रश्नाची उत्तर द्या.
बघा राजाला, बघा राजाला, बघा राजाला, बघा.
सँडी भाऊ 2 मिनिटं बोला त्यांच्यासोबत.
दादा, सगळा व्यवहार व्यवस्थित झाला?
सगळे पैसे पोच झाले.
दादांना माहिती ते.
बरं बरं, चालतं, आपण बोलू नंतर बोलू. दादा नंतर बोलू.
बोलू नंतर, ठीक आहे, चालेल. ते मनस्थितीत नंतर.
येस येस, नंतर बोलू. बघितलं सर्वांनी, व्हिडिओ कॉल होता, पृथ्वीदादांना आपण केला होता आणि स्वतः जे सौरभ शेठ आहे ज्यांनी खरेदी केली त्यांच्याशी पण बोललो. पण एक भावनिक वातावरण होतं आणि कुठेतरी वडिलांच्या नावासाठी त्या व्यक्तीची झटापट आहे आणि राजा पण ती जाण ठेवल आणि कुठेतरी राजा नक्कीच नाव करणार याची शाश्वती. जाकीर भाई.
ते जे ना संदीप भाऊ, ते फॉर्च्युनर गाडी घेत होती.
पण त्याची अशी इच्छा झाली, मला पण सगळं सांगितलं त्यानं, म्हणे शाकीर भाई आपण फॉर्च्युनर घेतली, कोणी आपलं नाव काढणार नाही, म्हणे आपण आपल्या वडिलांसाठी बैल खरेदी करायचा आहे.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
मग त्या हिशोबानं आमची चर्चा पण झाली आणि राजा पण त्याचा वडिलाचं नाव पण त्याचं चांगलं होतं तिकडं आणि ते आता हयात नाही आहे.
हम्म, हम्म. बर.
आणि राजा पण चांगला टॉप 10ला त्याचं नाव ठेवणार, पहिला दोघं पण जसं नाव होतं त्याला.
किती वेळात व्यवहार झाला? किती वेळ किती लागली?
हे वाराचं असं विषयच नाही झाला, काही नाही, असं 2-5 मिनिटात फक्त दादा एक शब्द बोलले, त्याच्यातच फक्त येस नो झाला
हम्म. हम्म.
फायनल झाला त्याच्यात.
लगेच, काही विषय नाही.
म्हणजे ज्या पद्धतीने मलाही ऐकायला भेटलं होतं की राजाचा व्यवहार फक्त एक तासात जिकडं तिकडं झालेला आहे.
हा काही नाही, आमची
एक तास नाही,
हां.
फोन फक्त अशी चहा पाणीवर चर्चा ते झाली.
तशी बैठक चालू होती, चर्चा चालू होती.
हम्म.
व्यवहार म्हणजे दादाच्या विषयी आम्ही बी पुढं जाणार नव्हतो आणि ते पण दादाच्या विषयी एक शब्द पण बोलले नाही, ते आमच्या समोर तर नाही बोलले का
बर. हम्म, हम्म.
अमोल दादा आपले पुरते दादा
एवढेच द्या तेवढेच द्या.
हम्म.
त्याच्या हिशोबानं व्यवहार पूर्णपणे व्यवस्थित झाला. आपले पण पूर्ण पैसे पण पैलवांना पण पूर्णपणे ज्या टायमिंग दिलं होतं त्या हिशोबानं पूर्णपणे आपल्याला रक्कम भेटली आपल्याला.
बर, संपूर्ण रक्कम भेटली.
आज सोमवार तर सांगितलं होतं दुपारपर्यंत पैसे येऊन जातील, आज दुपारपर्यंत पैसे पण आले, सगळं ओके झालं आमचा व्यवहार.
हे या सगळ्या गोष्टी बैलगाडा क्षेत्रातच बघायला मिळतील.
हो
आज त्या व्यक्तीने त्या व्यक्तीच्या जागी दुसरा असतो कोणी तर गाडी खरेदी करायला प्राधान्य दिलं असतं, पण त्यांनी गाडी न खरेदी करता राजाची खरेदी केली आणि कुठेतरी नक्कीच नाव निघणार, कारण की एक चांगल्या हेतूने खरेदी झाली.
हो, कारण हो ते आता व्हिडिओ कॉलवर बोलत होते, त्याचं जसं वडिलाचं नाव आलं त्याच्याच त्याच्या डोळ्यात पाणी आले, त्याच्या आईचे बिन ते बी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. 100%, 100% भावनिक क्षण आहे.
हो,
इतिहासात पहिल्यांदा अशी एखादी मुलाखत झाली असेल की त्या मुलाखतीत हा भावनिक क्षण त्या ठिकाणी हे झाला. कसं याच्या पुढे हे राहील आता नियोजन कसं असेल?
तर याच्या पुढं आपलं <clears throat> त्याच्या वडिलाचं ना आपलं पण नाव चालायला पाहिजे, त्या हिशोबानं आपण फुल ताकद लावून ते नाव चालिणार.
हम्म. आतापर्यंत चिमण्यासाठी ज्या पद्धतीने झटत होते तुम्ही, त्या पद्धतीनेच राजाला आता झटावं लागणार आहे.
हो हा, त्याच
हो, आता पहिल्यापेक्षा राजाला आपण जास्त
हां.
आता ते विषय आपला होता पहिला,
झटणार
हम्म.
आपण कधी आपली मर्जी होती समजा कधी पण जाऊन पळू शकत होतो, कधी कोणत्या बैलात बी असं काही विषय नव्हता.
हम्म, हम्म. हम्म.
पण आता आजपासून राजा टॉप 10लाच पळताना दिसणार.
आणि बिना वायदीचं चांगल्या बैलात चांगल्या पायऱ्यात पळताना.
हो,
वायदी तर तुम्ही राजेश घेतलेलीच नाही ना आजपर्यंत?
आजपर्यंत बी आपण त्याचा भाडा काय 10 रुपयांनी घेतले
आजपर्यंत 10 रुपये वायदी घेणे.
बर.
कोणच्या पण आपण आहे आपल्या खर्चानं बैल पळेले आणि त्याच्या नावासाठी आपण कोणच्या कोणी 1 रुपयानी घेणार ना भाडं घेऊ.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
चांगल्या बैलात त्याच्या वडिलासाठी आपला राजा पळणार.
त्याचा पण राजा पळणार त्याच्या वडिलासाठी, त्या नावासाठी.
नक्कीच नक्कीच. कुठल्या मैदानात दिसेल शाकीर भाई आता?
तर 24 तारखेला.
24च्या महाराष्ट्र केसरी मैदान.
हो.
महाराष्ट्र केसरीच्या आता त्या नावा आपल्या त्या दोन्ही नावानं बैल पाळणार आता. आता इथून पुढं कंपल्सरी त्याच नावानं बैल पाळणार. विषय म्हणजे आता अर्धा राजा त्याचा पण आहे ना अर्धा आमचा पण आहे.
100% त्यांना विचारल्याशिवाय पाऊल उचलता यावं
हा.
नाही.
येणार नाही आता अगोदर, कारण मुलाखत करायची तर तुम्ही अगोदरच सांगितलं की त्यांना विचारून घ्यावं लागेल. आता काही मी एकटा मालक नाही.
हो. हा.
अगोदर आमचं घरांगण होतं, राजासाठी कधी येणं जाणं होतं ना. इथून पुढं राजा अर्धा अर्धा राहणार आहे. आणि नक्कीच लवकरच ज्यांनी खरेदी केला सौरभ शेठ कामटे यांची, पृथ्वीदादा खुटवड यांची आणि स्वतः शाकीर भाई असतील, जाकीर भाई असेल, ही मंडळी यांची एकत्र घेऊन त्या ठिकाणी मुलाखत करू आणि त्या मुलाखतीतून पुन्हा एकदा महाराष्ट्राला कसा व्यवहार नक्की झाला, काय त्या दिवशी कसं कसं घडलं, कसं नियोजन असेल हे तर शाकीरभाईंनी सांगितलं, पण दादांची, सौरभ दादाची पण मुलाखत आपण घेत होतो आता ऑनलाईनच, पण कुठेतरी भावनिक क्षण होता त्याच्यामुळे आपण टाळलं.
छोड दे.
लवकरच ती पण मुलाखत करू. धन्यवाद.